काही महिन्यांपूर्वीच कोल्हापुरी चप्पल आणि प्राडावरून राडा याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, पण याच प्राडाच्या सहाय्याने कोल्हापुरी चप्पल आता जगभर विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋषिकेश, तुम्ही पाहता Tarun Bharat Kolhapur. कोल्हापुरी पायतानाला GI tag आहे. हा GI tag म्हणजे काय, तर GI म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन, म्हणजेच काय तर भौगोलिक सांकेतिक मानांकन. आणि या मानांकनामुळे कोल्हापुरी चपलांना आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतंत्र अशी ओळख आणि सन्मान देखील प्राप्त आहे. असं असतानाही प्राडाने काही महिन्यांपूर्वीच त्यांच्या कार्यक्रमांमध्ये कोल्हापुरी चपलांची कॉपी केली होती आणि याचं क्रेडिटही त्यांनी कोल्हापुरी कारागिरांना दिलं नव्हतं. त्यामुळे यावर मोठा वादही निर्माण झाला होता. पण काही दिवसांनी प्राडाने त्यांची चूक आहे हे मान्य देखील केलं. यानंतर जुलै महिन्यामध्ये प्राडाचे अधिकारी कोल्हापूरमध्ये आले. त्यांनी कोल्हापुरातील कारागिरांच्या हस्तकलेतून बनणाऱ्या पारंपरिक चपलांची पाहणी केली आणि गुरुवारी 11 डिसेंबर रोजी मुंबईमधील इटालियन वाणिज्य दूतावासामध्ये कोल्हापुरी चपलांचा वारसा जगभर पोहोचवण्यासाठी प्राडा, लिडकॉम आणि लिडकार यांच्यामध्ये भारत व्यापारी परिषदेमध्ये सामंजस्य करार झाला. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे मार्गदर्शनही लाभले. फेब्रुवारी 2026मध्ये प्राडाची जवळपास 40 केंद्रे जगभर सुरू होणार आहेत आणि प्राडाच्या या संकेतस्थळावरूनच कोल्हापुरी चपलांना जगभर विक्रीला सुरुवात देखील होणार आहे. Prada MadeInIndia InspiredByKolhapuri Chappal अशा स्वरूपाचा आराखडा, त्या संदर्भातील मार्गदर्शन तत्त्वे आणि त्यांची अंमलबजावणी या करारामध्ये नमूद करण्यात आली आहे. Maharashtra तील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि Karnataka तील बेळगावी, बागलकोट, धारवाड, बिजापूर या जिल्ह्यांमधील कुशल कारागिरांच्या सहाय्याने या चपला भारतात बनवल्या जाणार आहेत. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि तरुण भारत कोल्हापूरच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तरुण भारत संवाद वाचायलाही विसरू नका.